pitru paksha 2025 कधी आहे सर्वपित्री अमावस्या? अमावस्या तिथीला खंडग्रास सूर्यग्रहण लागणार आहे, तर याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वपित्री अमावस्याला कोणाचे श्राध्द करतात? तर सोमवार दिनांक 8 सप्टेंबर 2025 पासून पितृपक्षाची सुरुवात होत आहे आणि भारतीय संस्कृती आणि परंपरा तसेच मराठी वर्षातील चातुर्मास काळात येणाऱ्या पितृपंधरवड्याला विशेष महत्त्व आहे. यंदा 2025च्या पितृपक्षाचे विशेष म्हणजे खग्रास चंद्रग्रहणाने पितृपक्षाला सुरुवात होत आहे आणि सर्वपितृ अमावस्याला म्हणजे पितृपक्षाच्या सांगतेला खंडग्रास सूर्यग्रहण लागणार आहे. सर्वपित्री अमावस्या कधी आहे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचे दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्याबाबत अनेक कथा मान्यता सांगितल्या जातात. सर्वपित्री अमावस्याबाबत एक वेगळीच भावना जनमानसामध्ये असल्याचे पाहायला मिळते. पितृपक्षातील अमावस्या विशेष मानली जाते. वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यामध्ये सर्वपित्री अमावस्याला वरचे स्थान दिलेले आहे. याला विशेष महत्त्व आहे. पितृपक्ष सुरू झाला की वद्य प्रतिपदेपासून प्रत्येक दिवशी श्राद्ध तर्पण विधी केला जातो. आपण कुटुंबातील व्यक्ती ज्या तिथीला गेली त्या तिथीला त्यांचे स्मरण करून श्राद्ध तर्पण विधी अर्पण करत असतो. श्राद्धापूर्वी केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध म्हटले जाते आणि पितरांचे पूर्वजांचे स्मरण करून श्राद्धाच्या दिवशी त्यांचे आवडते पदार्थ करून स्वयंपाक केला जातो आणि एक ताट पूर्वजांच्या नावाने ठेवले जाते. कुटुंबातील निधन पावलेल्या व्यक्तींच्या त्या तिथीला श्राद्धकर्म श्राद्ध केले जाते. तर अमावस्या तिथी ही भाद्रपद सर्वपित्री अमावस्या रविवारी 21 सप्टेंबर 2025 रोजी आहे. तर सर्वपित्री अमावस्याचा जो प्रारंभ आहे तो शनिवारी 20 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री 12 वाजून 6 मिनिटांना होणार आहे आणि सर्वपित्री अमावस्या समाप्ती ही रविवारी 21 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री 1 वाजून 23 मिनिटांना आहे आणि खंडग्रास सूर्यग्रहण रविवारी 21 सप्टेंबर 2025 रोजीच आलेलं आहे. तर उगवती अमावस्या म्हणून आपण 21 सप्टेंबरलाच ह्या अमावस्या तिथीची जे तुमचे पूर्वजांचे ज्यांना श्राद्धकर्म करता आले नाही त्यांनी 21 सप्टेंबर रोजी हे श्राद्धकर्म आपण करायचे आहे. भारतीय पंचांगानुसार आपल्याकडे सूर्याची तिथी मानण्याची प्राचीन पद्धत असल्यामुळे सर्वपित्री अमावस्येला करावयाचे श्राद्धकार्य रविवारी 21 सप्टेंबर 2025लाच करायचे असे सांगितले जाते. तसेच या दिवशी सूर्यग्रहण आहे. भाद्रपद अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि सर्वपित्री अमावस्याला करण्यात येणारे श्राद्धकार्य तर्पणविधी सर्वाधिक महत्त्व असल्याचे सांगितले जाते. ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काही केले नाही त्यांनी केवळ सर्वपित्री अमावस्याला श्राद्ध केले तरी सर्व पूर्वज तुमचे तृप्त होतील. अगदी ज्ञात अज्ञात जे तुमचे कोण पित्र असतील ते सर्वांनासुद्धा तुम्ही सर्वपित्री अमावस्याला श्राद्धकर्म करू शकता. तर सर्वपित्री अमावस्याला कोणाचे श्राद्ध कार्य करता येते? वर्षभरात पितृपक्षात कुणी आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध घालू शकलेले नाहीत, म्हणजे कुणीच पित्राच्या पूर्वजांच्या नावाने काहीच केलेलं नाही, अशा कुटुंबातील व्यक्तींना निधनाची नक्की तिथी माहीत नाही अशा व्यक्ती अशा लोकांना किंवा आजारपण, बदली, दौरे अशा अनेक कारणामुळे जे कोणी पूर्वजांच्या नावाने श्राद्ध करू शकलेले नाहीत ते सर्वजण सर्वपित्री अमावस्याला श्राद्धकार्य करू शकतात. तसेच पौर्णिमा अमावस्या आणि चतुर्दशी या तिथींनी निधन झालेल्या पूर्वजांचे श्राद्ध कार्य सर्वपित्री अमावस्याला करावे असे सांगितले जाते. यावेळी कावळा, गाय, श्वान यांना काकबळी काढून ठेवावा असे सांगितले जाते. पूर्वजांच्या श्राद्धातून उत्तरायी होऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या नावाचे श्राद्ध तर्पणविधी करण्यात येते. खंडग्रास सूर्यग्रहण काळात श्राद्ध तर्पणविधी करावेत का? तर श्रीकृष्णाचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला श्राद्धकर्म तर्पणविधी करायचे असतात. श्रीकृष्णांनी सर्व पित्रामध्ये सर्वोच्च असलेल्या आर्यमा मीच असे म्हटले आहे. त्यामुळे आर्यमा याचे स्मरण करून आपण सर्वपित्री अमावस्येला केलेले श्राद्ध कार्य करावे असे म्हटले जाते. त्या पितृपक्षामध्ये एका व्यक्तीने श्राद्ध केले असता ती व्यक्ती 7 गोत्रातील आपल्या संबंधितांचे उद्धार करतो असे समजले जाते. श्राद्ध करणारा व्यक्ती हा त्यांचे वडील, आजोबा, पंजोबा तसेच आई, आजी, पणजी यांच्या नावाने पिंडदान तर्पण करतो. त्याचबरोबर आई वडील, आजोबा, पंजोबा, आईची आई, आजी, पणजी यांचेही या श्राद्धाचा उल्लेख येतो. त्याचप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, बंधू, भगिनी, काका, मामा, आत्या, मावशी, मोक्षगुरू, पितागुरू यापैकी जे मृत झालेले असतील त्यांचेही स्मरण केले जाते.
एवढेच नव्हे तर त्यांचे मित्र, उपकार करते, काही प्राणी जे त्यांचे घरातील प्राणी आहेत त्यांचंसुद्धा तुम्ही श्राद्धकर्म हे अमावस्या तिथीला केलं तरीसुद्धा उत्तम. ज्याच्याकडून कोणतंही श्राद्धकर्म केलं जात नाही वर्षभरामध्ये, त्यांनी अमावस्या तिथीला कोणतंही आपण तर्पण किंवा श्राद्धकर्म केलं तरी उत्तम. तर अशा प्रकारे आपण जगात ज्यांना कोणी वारस नाही, म्हणजे ज्यांना कोणी वारस नाही त्यांनासुद्धा आपण कोणी पिंडदान तर्पण करायला नाही, करीत नाही, त्यांच्यासाठी ही सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असते. त्यामुळे ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केलेलं नाही त्याने केवळ सर्वपित्री अमावस्यालाच श्राद्धकर्म केले तरी पूर्वज तृप्त होतात असे सांगितलेले आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, आपण ह्या अमावस्या तिथीला जर तुमच्याकडून कोणतंही पित्राच्या विषयीचं कार्य केलं जात नसेल तर तुम्ही श्राद्ध करत नसाल, वर्षश्राद्ध करत नसाल, तुम्ही महाळ घालत नसाल तर अमावस्या तिथीला तुम्ही तर्पण करा, श्राद्धकर्म करा. अगदी काय तुमच्याकडून झालं नाही तरी दहीभात जरी आपण काकबळी म्हणून ठेवला तरीसुद्धा काही हरकत नाही. तुमच्याकडून पोळ्या झाल्या नाहीत तरी चालेल, फक्त काकबळी म्हणून दहीभात आपण जर ठेवला तरीसुद्धा सगळ्यात मोठं महत्त्वाचं कार्य आहे. आणि तर्पण विधीला काय, तुम्हाला फक्त पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये मी तर्पण कसं करायचं हे माझे 4-5 व्हिडिओ आहेत, ते तुम्ही अवश्य पहा. त्यात सोपा तर्पणविधी आहेत, साधे तर्पणविधी आहेत, शास्त्रयुक्त तर्पणविधी आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तर्पणविधी साधा करू शकता. त्याला साधे मंत्र आहेत, आपण सहज म्हणता म्हणता म्हणायचं आहे. प्रत्येक आपल्या घरातील व्यक्तींचं म्हणजे मृत व्यक्तींचं नाव घ्यायचं आहे आणि त्यांना मी तर्पणविधी अर्पण करीत आहे म्हणून आपण दक्षिणेकडे तोंड करून ते पाणी फक्त आपण एखाद्या कुंडीत, एखाद्या भांड्यात सोडायचं आहे. तर अशा प्रकारचे हे तर्पणविधी आपण करा आणि आपल्या पितरांना प्रसन्न करून घ्या. ही माझी कळकळीची सगळ्यांना विनंती आहे. हे पितृदोष नाहीसे करण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि पितृदोष नाहीसं करण्यासाठी आताच्या नवीन पिढीला पितृदोष वगैरे काही त्याच्यात गंध नसतो. त्यामुळं अगदी काय नाही, तुमच्याकडून कोणतंही कार्य न होऊ द्या, तुम्ही अगदी पुरणाचा स्वयंपाक करा असं सुद्धा काय नाही, फक्त तर्पणविधी अर्पण करा. पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं तीळ, काळे तीळ, तांदूळ टाकायचं आहे आणि थोडेसे फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि तुम्हाला ते तर्पणविधी अर्पण करायचं आहे. आणि नैवेद्य म्हणून तुम्ही दहीभात ठेवा. दहीभात फक्त आपण 12 वाजता ठेवायचा आहे. तो कावळ्यांना दहीभात ठेवा, गाईला द्या आणि कुत्र्याला दिला तरी चालेल. ही काकबळी म्हणून ते केलं तर चालेल किंवा पंचबळी म्हणून आहे त्यामध्ये मुंग्यांना तुम्ही दिलं तर चालेल, कीटकांना दिलं तर चालेल, ब्राह्मणांना दिलं तर चालेल. तर अशा प्रकारे आपण हे तर्पणविधी अर्पण करायचे आहेत आणि आपल्या पितृदेवतांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.